राज्यभरातील शाळा एक सत्रात भरवा. बदली धोरणांमध्ये शासनाने अंशतः बदल करून दिलासा दिला. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाची कार्यकारी मंडळ सभा यशवंतराव चव्हाण सेंटर, मुंबई येथे नुकतीच झाली. या सभेला अहिल्यानगर जिल्ह्यातून शिक्षक नेते बापूसाहेब तांबे यांच्या नेतृत्वाखाली राज्य उपाध्यक्ष दत्ता पाटील कुलट, राज्य संपर्क प्रमुख गोकुळ कळमकर, राज्य प्रसिद्धी प्रमुख रविकिरण साळवे, नाशिक विभागीय अध्यक्ष राजेंद्र सदगीर यांच्यासह प्राथमिक शिक्षक संघाचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. कार्यकारी मंडळ सभेला महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी उपस्थिती लावली. यावेळी बापूसाहेब तांबे यांनी राज्यभरामध्ये उन्हामुळे शाळा सकाळच्या सत्रात भरवण्याबाबतच्या धोरणांमध्ये विसंगती असल्याचे मंत्री महोदयांच्या लक्षात आणून दिले. तांबे म्हणाले, बदली धोरणांमध्ये शासनाने अंशतः बदल करून दिलासादायक निर्णय घेतलेला असला तरी संच मान्यतेसंदर्भातील अन्यायकारक तरतुदी अद्यापही कायम आहेत. शिक्षक संघाच्या माध्यमातून या धोरणाच्या विरोधात घटनात्मक मार्गाने संघर्ष सुरूच ठेवण्यात येणार आहे. संच मान्यतेतील आधार सक्ती, वीसपेक्षा कमी पटासाठी एकच शिक्षक पद, पुरेशी पटसंख्या असतानाही केवळ आधार नोंदणी नसल्यामुळे शिक्षक अतिरिक्त ठरवणे इत्यादी त्रुटी दूर केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.
राज्यभर एकच धोरण असावं. जसा पूर्वी शाळा सुरू होण्याच्या बाबतीत एक वाक्यता नव्हती, आता शाळा सुरू होण्याच्या बाबतीत एक वाक्यता आहे. त्याच पद्धतीनं शाळा सकाळी होण्याबाबत राज्यभर एक वाक्यता नाही. काही जिल्ह्यामध्ये आजही दिवसभर शाळा आहे, काही जिल्ह्यामध्ये साडेसात ते साडे अकरा आहे, काही जिल्ह्यामध्ये सात ते साडेबारा आहे. वेळेच्या बाबतीत अनेक अनियमितता आहे. त्यामुळे जिल्हा व राज्यभर पुन्हा जिल्ह्यामध्ये एकच धोरण घेण्यात यावं असे या ठिकाणी मी राज्याला विनंती करतो.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.